मला मराठीपेक्षा कन्नड जास्त चांगलं बोलता येतं, कारण मी जिथून बिलॉंग करतो ते संपूर्ण भागामध्ये कन्नड भाषिक आहेत, कन्नड जास्त बोलतात, त्यामुळे मला मराठी बोलण्यामध्ये खूप अडचणी आहेत. मी शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करतोय. गावामध्ये लहानपणी शेती करणं, सुट्टीच्या दिवसामध्ये नद्यामध्ये पोहायला जाणं, क्रिकेट खेळणं हा आमचा छंद होता आणि मी तेच करायचो. अभ्यासाचं तसं घरात वातावरण कमीच होतं, कारण घरामध्ये कोण एक साधं शिपाईसुद्धा नाही. घरामध्ये काय आमच्या गावामध्ये सुद्धा कोण साधं शिपाई नाही. मी इतका ब्रिलियंट स्टुडंट मुळात नव्हतो आणि कधीच नाही आहे. पण मी स्वतःचं जे हार्डवर्क आहे त्या हार्डवर्कवरती मी आज या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. आता एक झाड आहे, तर झाडाला तो झाड म्हणायचं, ती झाड म्हणायचं का ते झाड म्हणायचं, हिथून माझी सुरुवात होती MPSCची. मी आलो आणि पहिल्याच झेपेमध्ये मला पोस्ट मिळाली असं नाही, वेगवेगळ्या टप्प्यातून गेलो मी. खूप म्हणजे प्रचंड मेहनत घेतली मी ह्या संपूर्ण प्रोसेसमध्ये ना. मला इतकं माहित होतं की मी स्मार्ट नाही तर मला केलं काय पाहिजे, तर हार्डवर्क केलं पाहिजे. तर माझ्याकडे इतका स्मार्ट होतो तर मी हार्डवर्क नसता केला, पण स्मार्ट नाही मला माहीत होतं, त्यामुळे मी हार्डवर्क मी प्रेफर केला आणि हार्डवर्क करत मी ह्या प्रत्येक गोष्टीवर मात करत गेलो आणि आज माझं फायनल सिलेक्शन झालं. सर, मला सर्वात मोठा सपोर्ट जो लाभला ते म्हणजे आईवडिलांचा लाभला. त्यांनी म्हणले की बाळा तू अजून बस घरात, पण तू अभ्यास केलायस, हे क्षेत्र सोडायचं नाही. काय आम्हाला काय लागतंय ते आम्हाला तू माग, आमचं अंगातलं रक्त माग, आम्ही तुला देतो, पण तू अभ्यास कर. आमचं एक आशास्थान म्हणून आम्ही तुझ्याकडे बघतोय आणि ते पूर्ण करावीस ही आमची इच्छा आहे.